नमस्कार, मी दीपक जाधव, नाशिक. बघा, एकशे चौवेचाळीस वर्षांनी येणारा महाकुंभमेळा हा prayagraj येथे पार पडला. आज त्याचा शेवटचाच दिवस, म्हणजे शेवटची पर्वणी आज महाशिवरात्रीच्या या शुभ मुहूर्तावर होती. महाकुंभमेळा जो पार पडला, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की भारतात चार ठिकाणी कुंभमेळा होतो. नाशिक, उज्जैन, हरिद्वार आणि prayagraj या चार ठिकाणी जो होणारा जो कुंभमेळा असतो, तर जे बारा कुंभमेळे होतात, बारा कुंभमेळ्या झाल्यानंतर जे वैज्ञानिक घटना आहे, ग्रहांचं एकत्र येणं, त्या ग्रहांच्या विशिष्ट कक्षेत येणं आणि त्यानुसार जो योग बनतो तो योग ह्या वर्षी प्रयागराजला होता. तो एकशे चौवेचाळीस वर्षानंतरच तो योग येईल परत. असा जो प्रयागचा महाकुंभमेळा झाला. तर साधारणपणे कुंभमेळा म्हणजे काय, कुंभमेळ्याची सुरुवात, कुंभमेळ्याचा इतिहास, कुंभमेळा कुठल्या शतकात किंवा कुठल्या युगात सुरू झाला, या सगळ्या गोष्टी ह्या documentary आज मी तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्यानंतर कुंभमेळ्याच्या कथा, ज्या दोन कथा आहेत त्या कथा देखील त्या ठिकाणी सांगितल्या आहेत. कुंभमेळ्याचा इतिहास सांगितला आहे, कुंभमेळ्यात कुठले कुठले आखाडे सामील होतात ते देखील त्या ठिकाणी मी सांगितलंय. आणि त्याच्यानंतर कुंभमेळ्याकडे बघण्याची लोकांची दृष्टी, सध्या जे सोशल मीडिया जो काही दिसतोय, ट्रेंड दिसतोय, त्या ठिकाणी किती विक्षिप्त प्रकारे लोकांनी कुंभमेळा मांडला, तर कुंभमेळ्यामागचा इतिहास, कुंभमेळ्याचा मूळ उद्देश काय होता, या सगळ्या गोष्टी मी त्या documentary सांगितल्या आहेत. आज कुंभमेळा फक्त एक अंघोळीपुरता, स्नानापुरताच मर्यादित राहिला आहे. कुंभमेळा आधी शंकराचार्यांच्या काळात कसा होता, तर ह्या सगळ्या गोष्टी ह्या documentary दिलेल्या आहेत. तर बघा, सर्वांनी ही documentary बघा आणि त्यानंतर ती documentary सर्वांनी शेअर करा आवडली तर. आणि ह्या महाकुंभमेळ्याचा आनंद मी ही प्रस्तावना दिली, त्याच्यानंतर ए आयच्या साहाय्याने म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स साहाय्याने काही स्क्रीनवरती मी व्हिडिओ फोटो टाकतो, ते पाहत असताना देखील त्याचा आनंद घ्या आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, हिंदू सनातन धर्मातील सर्वात मोठा उत्सव म्हणजे prayagraj येथे सुरू असलेला महाकुंभमेळा. दोन हजार पंचवीसची शेवटची पर्वणी आणि शाही स्नान सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्रीला होत आहे. त्यानिमित्ताने कुंभमेळा आणि त्यामागची भूमिका काय काय आहे, त्यामध्ये घुसलेल्या भ्रांत कल्पना यावर फोकस टाकणारा हा व्हिडिओ. ज्यावेळी सूर्य, चंद्र, शनी आणि गुरु या ग्रहांचा दुर्मिळ आणि शुभ संयोग होतो त्यावेळी जी खगोलीय स्थिती बनलेली असते, जी समुद्रमंथनाच्या काळाशी जोडलेली आहे, तोच योग मकर राशीत सूर्य आणि चंद्र शुभस्थानी असताना महाकुंभाच्या काळात ग्रहांच्या स्थितीत विशेष बदल होतो. हा संयोग एकशे चौवेचाळीस वर्षांनी येतो. त्या ठिकाणी महाकुंभमेळा बनतो. दर बारा वर्षांनी कुंभमेळा भरतो आणि बारा कुंभमेळ्यानंतर एक महाकुंभमेळा भरतो. जेव्हा ग्रह एका विशिष्ट अँगलमध्ये येतात तेव्हा कुंभमेळा भरतो. हे ज्ञान आपले पूर्वजांना, ऋषीमुनींना कसे होते? ज्यावेळी विज्ञान प्रगत नव्हते तरी त्यांनी ग्रह एका रेषेत येणार याची अचूक गणिते कशी काढली होती, ही मोठी आश्चर्याची गोष्ट आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यातील हा शेवटचा महाकुंभमेळा होतो. पुन्हा या ग्रहांचा एकत्रित येण्याचा दुर्मिळ योग पुन्हा एकशे चौवेचाळीस वर्षांनी येईल, त्यावेळी आपण नसणार आहे. त्यामुळे करोडो लोकांनी प्रयागराज इथे जाऊन शाही स्नान केले. भारतातील कुंभमेळा हा जगातील सर्वात मोठा धार्मिक उत्सव आहे असे युनेस्कोने म्हटले आहे. Intangible cultural heritage of humanity या लिस्टमध्ये या सोहळ्याला सामील केले आहे. फक्त भारतातूनच नाही तर जगातून इथे लाखो लोक येतात आणि पवित्र असे शाही स्नान करतात आणि या स्पिरिच्युअल एनर्जीचा अनुभव घेतात. मुघल सम्राट अकबर बादशाह देखील त्या काळात कुंभमेळ्याच्या ठिकाणी आला होता. पवित्र या पवित्र सोहळ्यात तो सहभागी झाला होता अशी नोंद आहे. प्रयागराज येथे असणारे पवित्र असे अक्षय वटवृक्ष जो दोन्ही युगाचा साक्षी आहे, हे अनादी झाड अकबराने तोडण्याचा प्रयत्न केला पण तो ते झाड तोडू शकला नाही. हे वडाचे झाड तोडण्याचा प्रयत्न त्याने केला पण तो अक्षय वट तोडू शकला नाही. असोत, आता आपण कुंभमेळा का आणि कधी सुरू झाला, त्यामागील काय इतिहास आहे ते बघू. कुंभमेळ्याचा इतिहास हा समुद्रमंथनाशी जोडला गेला आहे. देवता आणि राक्षस म्हणजे असुर यांच्यामध्ये समुद्रमंथन झाले. त्यांचा इतिहास असा की श्रीमद भागवत पुराण आणि स्कंद पुराण यामधील उल्लेखानुसार महर्षी दुर्वासा यांनी एकदा एक दिव्यमाळा तयार केली आणि ती इंद्रदेवाला दिली. इंद्रदेवाने ती हत्तीच्या गळ्यात घातली आणि पायाखाली फेकली. तेव्हा दुर्वासा ऋषी अतिशय कोपाविष्ट झाले आणि चिडले. त्यांनी इंद्रदेवास शाप दिला आणि सर्व देवतांनाही शाप दिला की तुम्ही शक्तिहीन होऊन जाल आणि तुमची दिव्य शक्ती नष्ट होईल. ही गोष्ट जेव्हा असुरांना समजली की देव शक्तिहीन झाले आहेत, त्यांनी देवांचे स्थान स्वर्गावर आक्रमण केले आणि स्वर्गावर आपले राज्य स्थापित केले. तेव्हा सर्व देवता भगवान विष्णू यांच्याकडे गेले आणि त्यांनी सांगितले की महर्षी दुर्वासा यांच्या शापामुळे आमची शक्ती नष्ट झाली आहे. राक्षसांनी पुन्हा स्वर्गावर आक्रमण केले आहे. त्यावेळेस भगवान विष्णू यांनी समुद्रमंथन करण्याचा सल्ला दिला आणि समुद्रमंथनातून अमृत निघेल त्याचे ग्रहण करून तुम्ही राक्षसांवर सहज विजय संपादन करू शकाल. परंतु समस्या ही होती की समुद्रमंथन एकटे ना देवता करू शकत होते ना असुर. त्यामुळे समुद्रमंथन करायचे तर देवता आणि राक्षस यांच्यामध्ये एक समझोता झाला आणि त्यानुसार समुद्रमंथनातून ज्या वस्तू निघतील त्या क्रमाने एकदा देवता घेतील आणि एकदा राक्षस घेतील असा नियम ठरला आणि समुद्रमंथन सुरू झाले. मंदाराचल असे म्हणतात की मंदाराचल पर्वताची रवी केली आणि वासुकी नाग याची दोरी केली आणि त्यावेळी पहिल्या समुद्रमंथनातून हलाहल नावाचे विष निघाले. त्यावेळी ते विष देवताही घेईना आणि राक्षसही घेईना. जर ते पृथ्वीवर पडले असते तर सर्व काही नष्ट झाले असते. त्यावेळेस सृष्टीचे रक्षण करण्याकरता भगवान शंकरांनी ते हलाहल विष प्राशन केले आणि त्यानंतर ज्या इतर चौदा वस्तू समुद्रमंथनातून निघाल्या त्याच्यामध्ये कामधेनू, उच्चश्रवा नावाचा घोडा, माता लक्ष्मी, अन्य वस्तू निघाल्या त्या मात्र देवता आणि असुर यांनी त्या क्रमाक्रमाने वाटून घेतल्या. त्यापैकी काही राक्षसांकडे गेल्या. त्यापैकी सर्वात शेवटी अमृताचा घडा म्हणजे कलश निघाला. आता तो कुणी घ्यायचा यावरून देवता आणि राक्षस यांच्यामध्ये युद्ध सुरू झाले. तर मित्रांनो, हे युद्ध साधारणपणे बारा दिवस चालले. आता ते मनुष्य लोकाचे बारा वर्ष इतके होत आणि तो अमृत कलश यावरून असुर आणि देवता यांच्यामध्ये युद्ध सुरू झाले. तेव्हा इंद्राचा पुत्र जयंत यांनी तो कलश घेऊन पळाला. पुराण पुराणानुसार हे युद्ध बारा वर्ष चालले. दर तीन वर्षांनी तो कलश जे इंद्राचा पुत्र जयंत खाली ठेवायचा. असे ते घनघोर युद्ध झाले आणि हे ज्या ठिकाणी जयंताने तो कलश ठेवला त्या ठिकाणी अमृताचे काही थेंब पडले. त्या चार ठिकाणी नाशिकला गोदावरी नदीचे काठी, उज्जैन येथे क्षिप्रा नदीचे काठी, हरिद्वार येथे हरी की पौडी येथे आणि गंगा नदीचे किनारी आणि तीर्थराज प्रयागराज येथे गंगा, यमुना, सरस्वती यांचे संगमावर या चार ठिकाणी कुंभमेळा भरतो असा हा पौराणिक इतिहास आहे. दुसऱ्या एका कथेनुसार महर्षी कश्यप यांना दोन पत्न्या होत्या. एकीचे नाव कद्रू आणि दुसरीचे नाव विनता. एक दिवस कद्रूने कश्यप ऋषींकडून वरदान मागितले की मला एक हजार विषार विषारी शक्तिशाली पुत्र व्हावेत. कश्यप यांनी तथास्तु म्हटले. त्यानुसार कद्रूला एक हजार अंडे प्राप्त झाले आणि विनताने देखील वरदान मागितले, भलेही माझे दोनच पुत्रे होतील, परंतु ते कद्रूचे पुत्रांपेक्षा शक्तिशाली होतील. ऋषींचे वरदानानुसार कद्रूचे अंडे फुटले आणि त्यातून एक हजार विषारी सर्प जन्माला आले. विनता चिंता करत होती की आपले अंडे का फुटेना. तिने स्वतः आपले एक अंडे फोडले, त्यातून एक पक्षी अर्धवट तयार झालेला बाहेर आला आणि त्याने आईला म्हणाला की तू आई माझेबरोबर अन्याय केला, हे बरोबर नाही केले, परंतु दुसरे अंडे मात्र फोडू नको. असे बोलून तो पक्षी उडून गेला. त्याचे नाव अरुण होते. तो सूर्यदेवाचा सारथी झाला. त्याचे नाव अरुण. एक दिवस विनता आणि कद्रू यांनी एक पैज लावली की विनताने सांगितले की सूर्याचा घोडा पूर्ण सफेद आहे आणि कद्रूने सांगितले की कदाचित त्याची शेपटी ही काळ्या कलरची आहे आणि जो याच्यामध्ये हरेल तो त्याचा जीवनभर दास बनेल. त्यावर कद्रू बोलली की त्या घोड्याची शेपटी काळी आहे. त्यावर कद्रूने आपले मुले सर्पांना सांगितले की तुम्ही घोड्याचे शेपटीवर जाऊन बसा. त्यानुसार सूर्यदेवाचा रथ जवळ आला तेव्हा शेपटी काळी होती. त्यानुसार विनता कद्रूची दासी बनली. देवांना विनताचे तेव्हा विनताचे दुसरे अंडे फुटले, त्यातून शक्तिशाली गरुड जन्माला आला. जन्मताच त्याने पाहिले की आपली आई दासी बनली आहे आणि त्यानुसार त्याने ठरवले की आपल्या आईला दासीमधून मुक्तता द्यायची. कद्रूने सांगितले, जर स्वर्गातून अमृत कलश आणून दिला तर तुझी आई माझे दास्यत्वातून मुक्त होईल. गरुड स्वर्गात गेला आणि इंद्रदेवाकडून अमृत कलश हिसकावून घेऊन चालला. तेव्हा भगवान विष्णूंनी त्याला अडवले आणि विचारले की तू तर अमृत प्राशन करत नाहीत नाहीस, मग हा का घेऊन चालला आहेस? त्यानुसार त्याने त्याने आपल्या आईची सर्व हकीकत सांगितली. भगवान विष्णूंनी गरुडाला वचन दिले की तू माझे वाहन व्हावे, मी तुझ्या आईची मुक्तता करतो. त्यानुसार गरुड अमृत कलश घेऊन गेला. त्यानुसार इंद्रदेवाने गरुडावर हल्ला केला. ते करताना त्यातून काही अमृत पृथ्वीवर पडले. त्या चार ठिकाणी कुंभमेळा भरतो, नाशिक, हरिद्वार, प्रयाग आणि उज्जैन अशी पण एक कथा आहे. पुढे गरुड भगवान विष्णूंचे वाहन झाले. विष्णूने कद्रूचे दिलेले वचन आणि कुंभ जो अमृताने भरलेला होता त्यातील अमृत गायब केले आणि ते इंद्रास दिले, अशी एक कथा आहे. आपण दोन्हीही कथा बघितल्या. मग इथे शाही स्नान कधीपासून सुरू झाले तर बघा, पुराणामध्ये अनेक त्याचे पुरावे आहेत. पहिला पुरावा म्हणजे रामायणामध्ये किष्किंधा कांडामध्ये उल्लेख आहे. जेव्हा प्रभू रामचंद्र वनवास काळात असताना भारद्वाज ऋषी यांचे आश्रमामध्ये दर्शनाकरता गेले तेव्हा उज्जैनमध्ये महाकुंभमेळा चालू होता. तेव्हा भारद्वाज ऋषींनी प्रभू रामास उज्जैनला जाण्यास सुचवले. त्यानंतर प्रभू रामचंद्रांनी बाकीचा वनवास काळ दंडकारण्यामध्ये व्यतीत केला. दुसरा पुरावा म्हणजे बुद्धिझममध्ये गौतम बुद्ध यांनी आपला पवित्र ग्रंथ मज्झिम निकायमध्ये त्यांनी महाकुंभ स्नान केले केल्याने कुठे पाप धुतले जाते का असे या ग्रंथात वर्णन केलेले आहे. भलेही सिद्धार्थ गौतम बुद्ध यांचे याबद्दल काही मत असो, पण कुंभमेळा त्या काळात होता हे पुरावे आहेत. इसवी सन पूर्व तेवीसशे मध्ये मौर्य काळात मेगॅस्थेनिस नावाचा एक यात्री याने लिहिलेला इंडिका या पुस्तकात गंगा नदीचे किनारा किनाऱ्यावर भरलेला खूप मोठा मेळा भरला होता असा असे त्याने लिहून ठेवले आहे. चीनचे एक प्रसिद्ध यात्री नसांग हा सातव्या शतकात भारतात आला होता. त्याने हिंदूंचे पवित्र तीर्थस्थळ प्रयागराज असा त्या ठिकाणी वर्णन केले आहे. सम्राट हर्षवर्धनने देखील या मेळ्यात सामील झाला होता असा उल्लेख सापडतो. अब्दुल फजल अकबरनामामध्ये म्हणतो, अकबर बादशाह पंधराशे सदुसष्ट मध्ये प्रयागराज येथे पोहोचला आणि कुंभमेळ्यात सामील झाला होता असे अकबरनामा या बखरीमध्ये पाहावयास मिळते. परंतु नाशिक आणि उज्जैन येथील उल्लेख मुघलकालीन पुस्तक खुलसत उ तावरीख मध्ये लिहिले आहे. परंतु नाशिकचे कुंभमेळ्यास या इस्लामिक बखरीमध्ये सिंहस्थ पर्वणी असे म्हटले आहे. या ठिकाणी कुंभमेळा उल्लेख सापडत नाही. एक हजार तीस वी सन महमूद गझनवीचे काळात अबू रहमान मोहम्मद इबन अहमद अल्बिरुनी आपल्या उल हिंद या पुस्तकात समुद्रमंथनाबद्दल उल्लेख केला आहे. ते कसे होते याबद्दल लिहिले आहे. क्रूर कर्मा तैमूर याने तेराशे अठ्ठ्याण्णव मध्ये हरिद्वारला गंगा नदीचे काठावर हजारो लोकांना या तैमूरने मारले होते असा तुझुक ए तैमुरी मध्ये म्हटले आहे. मात्र आजच्या काळामध्ये काही सेलिब्रिटी लोक आपल्या मुलांचे नाव देखील तैमूर असे ठेवतात. वरील संदर्भ का दिले तर आज काही बिनबुडाचे लोक आरोप करतात की कुंभमेळा नव्हता त्यांचेच, परंतु हा तर त्यांचेच ग्रंथात उल्लेख केलेला आहे. नेमके कुंभमेळा आणि शाही स्नान याचे काय महत्त्व आहे ते आपण बघू. पुराण काळापासून वैदिक ऋषी मुनी साधू संत विचारवंत ज्या ठिकाणी कुंभमेळा आहे त्या ठिकाणी या चारही ठिकाणी येत. त्यात ऋषी मुनी संत विचारवंत ज्या ठिकाणी कुंभमेळा आहे त्या ठिकाणी या चारही ठिकाणी येत, त्यात ऋषीमुनी, संत, विचारवंत असे लोक येत असत, तत्वचिंतक लोक असत. भारतीय संस्कृती इतकी दुबळी नाही की फक्त नदीमध्ये आंघोळ करून मोक्ष प्राप्त करेल. असे सिंह जन्माला घातले या संस्कृतीने. या चार ठिकाणी कुंभमेळा भरतो त्या नाशिक, उज्जैन, प्रयाग, हरिद्वार. मुळात ही ठिकाणे अशीच निर्माण झालेली नाही, तिथे महान आध्यात्मिक घटना घडून गेल्या आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी अनादी काळापासून जो कुंभमेळा भरतो त्याचा उद्देश हा होता की भारत खंडातील आणि संपूर्ण जगातील सर्वच संप्रदाय संप्रदायातील साधू, संत, ऋषी, मुनी, विचारवंत एकत्र येत. त्यात वैष्णव, शैव, शाक्त आणि सौर गाणपत्य या सर्वच पंथातील लोक एकत्र येत आणि अध्यात्मामध्ये बारा वर्ष मध्ये काय संशोधन केले, वेदांवर, गीतेवर, उपनिषदांवर यावर गहन अशी चर्चा होत. कारण तिथे सर्वच ज्ञानाचा महासागर असे विद्वान लोक एकत्र येत. त्यातूनच तर जन्माला आले उपनिषद, आरण्यके, ब्रह्मसूत्र, पुराणे आणि इतिहासातील नवनवीन संशोधन, जे मानवी जीवनाला संस्कार, भक्ती, ज्ञान मिळावे हा उद्देश त्यात होता. आणि मग हे लोक चार पर्वणी काळात महिने ते दोन महिना त्या ठिकाणी निवास करून असत. नदीत आंघोळ तर करायची, पण त्याबरोबर ज्ञानाची आंघोळ देखील करत. आणि कुंभमेळा संपला की ते ज्ञान घेऊन ते आचार्य आप आपल्या विद्यापीठामध्ये जात, विद्यार्थ्यांना ज्ञान देत. जसे तक्षशिला आणि नालंदा विद्यापीठे त्या काळात होती. जगातील गुणवान ज्ञानवान लोक तिथे शिकत असे. असा महान सांस्कृतिक काम तिथे चालत. पण नंतर मात्र अनेक पंथ निर्माण झाले, परंतु त्यात नंतर विकृतपणा आला. हे ज्ञानी लोक फक्त कर्मकांड करू लागले. आध्यात्मिक चर्चा मंथन न होता केवळ नदीमध्ये डुबकी मारण्याकरता येऊ लागले. पूजा हवन यात समाधान मानू लागले. त्यामुळे वेदांवर संशोधन करून अन्य ग्रंथ निर्माण करणारे लोक दुबळे झाले. पुढे त्यांच्यामध्ये पंथ पडले. त्यांच्यामध्ये शाही स्नान यावरून वाद होऊ लागले, लढाया झाल्या साधूंमध्ये. परंतु त्या काळात एक शिवयोगी जन्माला आले, त्यांचे नाव आदिशंकराचार्य. ते केवळ बत्तीस वर्ष आयुष्य जगले, पण त्यांनी भारतभर फिरले. त्या काळात आपल्या महत्वाच्या पाच पंथांमधून अनेक पंथ निर्माण झाले होते. जवळपास चौऱ्याऐंशी वेगवेगळे पंथ आणि संप्रदाय निर्माण झालेले होते. ज्ञानी विद्वान लोक मात्र सामान्य लोकांना उपनिषदांमधील तत्वज्ञान न सांगता होन होम हवन करा, देवाला बोकड मारा, बळी द्या असे सांगत होते. आणि असे सिद्ध त्यात सिद्ध, कापालिक असे अनेक लोक त्या पंथात होते. त्या काळात आदिशंकराचार्य यांनी भारतभर पैदल यात्रा केली. पुन्हा एकदा सर्वांना अद्वैत तत्व अद्वैत तत्वज्ञान दिले. त्या काळचे विद्वान मंडन मिश्र यांच्याबरोबर शास्त्रार्थ केला. त्यात त्यांनी त्यांचा पराजय केला आणि भारतीय आध्यात्मिक तत्वज्ञानाला कर्मकांडामध्ये गुंतून न ठेवता ज्ञानकांडाकडे घेऊन जा असे सांगितले. त्याकरता कन्याकुमारीपासून ते केदारनाथ, बद्रीनाथ पर्यंत अनेक ठिकाणी जिथे जिथे शंकराचार्य गेले तिथे तिथे त्या त्या संप्रदायाचे स्तोत्र, अष्टक त्यांनी निर्माण केले. त्यामुळे त्यांनी शैव, वैष्णव, शाक्त, गाणपत्य आणि सौर या लोकांना समजावून सांगितले की जीव आणि ब्रह्म एकच आहे. या जगाची आदिम शक्ती एकच आहे. या एकाच शक्तीचे अंश आहोत. त्यामुळे शंकराचार्य पंढरपूरला गेले, तिथे पांडुरंगाष्टक लिहिले. नर्मदा किनारी गेले, त्या ठिकाणी नर्मदाष्टक लिहिले. केदारनाथला गेले, तिथे शिवापर क्षमापण स्तोत्र आणि उमामहेश्वर स्तोत्र रचले. आदिशंकराचार्यांनी भारताच्या चार दिशांना चार प्रमुख मठ म्हणजे पीठ स्थापन केले, जे सनातन धर्माच्या वैदिक परंपरेचे केंद्र मानले जातात. हे चार मठ आणि त्यां त्यांची ठिकाणे असे आहेत. शृंगेरी मठ शारदापीठ हा दक्षिण दिशेला आहे. कर्नाटक चिकमंगळूर जिल्हा, वेद अथर्ववेद आणि पहिले आचार्य होते सुरेश्वर सुरेश्वराचार्य. दुसरा मठ आहे द्वारका मठ, हा पश्चिम दिशेला आहे. द्वारका ही गुजरातमध्ये येते. त्याचा वेद होता सामवेद आणि त्याचे पहिले आचार्य होते हस्तामलक. तिसरा मठ आहे ज्योतिर्मठ, जोशी मठ देखील म्हणतात. हा उत्तर दिशेला होता. ठिकाण बद्रीनाथ जवळ उत्तराखंड. त्याचा वेद होता ऋग्वेद आणि त्याचे आचार्य होते तोटकाचार्य. चौथा मठ आहे गोवर्धन पीठ, हा पुरीला होता म्हणजे पूर्व दिशेला. हा ओडिसा राज्यात आहे. त्याचा वेद होता यजुर्वेद. पहिले आचार्य होते पद्मनाभ. हे मठ केवळ धार्मिक केंद्र नसून वैदिक शिक्षणाचा प्रचार आणि भारतीय आध्यात्मिक परंपरेचा वारसा पुढे नेण्याचे कार्य करतात. प्रत्येक मठ एका विशिष्ट वेदांशी निगडीत असून ते धर्मशास्त्र आणि तत्वज्ञानाचे रक्षण करतात. इतके महान काम आदिशंकर यांनी केले आणि हे सर्व कुंभमेळ्याचे ठिकाणी आदिशंकरासारखे अनेक विद्वान लोक एकत्र जमत आणि त्या चार पर्व काळात ते ज्ञानाचे अमृत निघाले. त्यातून जाताना बरोबर घेऊन जात आणि त्यातून सांस्कृतिक काम करत लोकांनी कसे जीवन जगावे त्याकरता त्या ज्ञानाचा वापर करीत असे. असोत काही का होईना, परंतु त्या ठिकाणी ज्ञान देण्याकरता आणि मिळवण्याकरता लोक एकत्र येत.
त्या ठिकाणी ते ज्ञानाचा कुंभमेळा करत. पण आज की वाटते जगात चांगले विचार घेऊन जाण्याकरता कुंभमेळा नाहीच आहे. आज सोशल मीडियाचे युग आले आहे. कुंभमेळा विकृत झाला आहे. जिथून ज्ञानार्जन चालायचे तिथे कर्मकांड चालते. आजही कुंभमेळ्यात अतिशय दुर्मिळ ऋषीमुनी येतात, सिद्ध साधक तपस्वी येतात, पण ते सोशल मीडियावर येत नाही. अनेक आखाड्यामध्ये कथा प्रवचन चालतात, ते मात्र सोशल मीडिया कधी दाखवत नाहीत. ते दाखवतात एक गरीब बंजारा समाजातील मुलगी मोनालिसा, माळा विकणारी एक गरीब कुटुंबातील एक मुलगी, तिला लोकांनी घरी जा जाण्यास भाग पाडले. काय तर तिचे डोळे किती सुंदर आहे आणि ते जगाने हे जगाने पाहिले. किती विकृतपणा दाखवतात सोशल मीडिया आणि चॅनलवाले आणि रील्सवाले. यूट्यूब यूट्यूब यूट्यूबर तर मूर्ख लोक आहेत, त्यांनीच बदनाम केले खरे कुंभमेळ्याला. एका मुलीला विकृत दाखवले. अनेक यूट्यूबवाले तर स्त्रिया आंघोळ करताना त्यांचे अवयव देखील दाखवतात. किती हा विकृतपणा आहे. त्यात सत्तर टक्के लोक धंदा करण्यात आलेले आहे. जे लोक कुंभमेळ्याला नावे ठेवतात तेच लोक कुंभमेळ्यातून बखर पैसा कमवतात. दुसरा काट्यावर झोपणारा बाबा पैसे कमावण्यासाठी कुंभमेळ्यात आला. पैसे कमवण्याचे अनेक मार्ग आहेत, परंतु बाबा ठीक बाबा चुकला असेल पण त्याला सुनावणारी एक बाईचा व्हिडिओ काढून त्या बाबाला रडवते. किती विकृतपणा आणला कुंभमेळ्यात. दुसरा एक I I T N Baba. I I T N बाबा म्हणून ओळखले जाणारे अभय सिंह यांनी आय टीमधून बॉम्बेमधून एरोनॉटिकल इंजिनिअरिंगमध्ये पदवी प्राप्त केली. कॅनडामध्ये चांगल्या प्रकाराची नो नोकरी सोडल्यानंतर त्यांनी संन्यास स्वीकारून आध्यात्मिक मार्गाचा अवलंब केला. त्यांच्या या निर्णयामुळे ते चर्चेत आले. परंतु खरे साधू आणि संन्यासी असा देखावा करत नाही. ते विरक्त असतात. फोकसला येण्याकरता लोक काहीही करतात. नुकतीच भारत आणि पाकिस्तान यांची क्रिकेट मॅच झाली. त्यात अभय सिंह उर्फ I I T N बाबा यांनी एक विधान केले की उद्या होणाऱ्या भारत पाकिस्तान मॅचमध्ये भारत ही मॅच जिंकणार नाही. आता बघू मो मोठा मी की तू, विराट कोहलीने जिंकून दाखवावे, असे वक्तव्य, असे देश विघातक वक्तव्य अभय सिंहने केले. भारत आणि पाकिस्तान हे एकमेकांचे शत्रू. आपण भारताचे नागरिक आहोत. आपण सपोर्ट कुणाला करावा? भगवद्गीतेत पण सांगितले आहे, स्वधर्मे निधनंच परोधर्म भयावहा. आपला धर्म आपल्याकरता श्रेष्ठ आहे, पण दुसऱ्या धर्माचे आचरण करणे भयावह आहे, असे गीता सांगते. आणि बाबा तर देश विघातक बोलतो. त्यामुळे असे पैसेचा माज असणारे गर्भश्रीमंत घरचे लोक असे बाबा बनायचे सोंग घेतात ज्यांच्याकडे कुठलीच आध्यात्मिक शक्ती नसते. हे काल बाबा झाले आणि लागले भविष्यवाणी करायला, परंतु काय झाले हे आपण सर्वांनी पाहिले. भारत पाकिस्तान मॅच मध्ये बाबा उर्फ अभय सिंह तोंडावर पडला. मला वाटतं कुठलीही आध्यात्मिक ऊर्जा, आध्यात्मिक शक्ती नसताना पुढील भविष्य सांगणारे असे लोक फक्त चर्चेत येण्याकरता असे विधान करतात आणि सोशल मीडियावर कुंभमेळ्यात जे दाखवले आहेत ते दाखवत नाही. असे आखाडे आहेत ते दाखवा ना की बघा की मीडियावाल्यांनी आत्ता कुंभमेळ्यात सहभाग घेणारे आणि सहभागी होणाऱ्या प्रमुख तेरा आखाडे असतात. त्यात या आखाड्यांबद्दल आपण माहिती बघूया. त्यात शैव आखाडे असतात, ते शंकर उपाक उपासक असतात. त्यात जुना आखाडा हा सर्वात मोठा मोठा आखाडा आहे. आदिनाथ भगवान शंकर यांची उपासना करतो. दुसरा आखाडा अहिल्या आखाडा हा नवनाथ परंपरेशी संबंधित आहे. तिसरा आखाडा निरंजनी आखाडा ज्ञान आणि साधनेसाठी प्रसिद्ध आहे. चौथा आनंद आखाडा ध्यान, योग आणि शिवतत्वाचे अनुयायी आहेत. आता आपण वैष्णव आखाडे, विष्णूचे उपासक आखाडे बघू. वैष्णव बडा उदासीन आखाडा भगवान विष्णूंच्या भक्तांचा समूह. सहावा निर्मोही आखाडा राम आणि हनुमान भक्ताचे अनुयायी. निर्बाणी आखाडा वैष्णव धर्माचा प्रचार करणारा. दिगंबर आखाडा वैष्णव सम संप्रदायाचा भाग, मुख्यतः हनुमान उपासक. उदासीन आखाडे गुरु शंकराचार्य आणि विष्णू दोघांच्या तत्वांचा मिलाप झालेला आखाडा. त्याच्यात नववा बडा उदासीन आखाडा आध्यात्मिक आणि ध्यान मार्गाचा प्रचार. निर्बाणी उदासीन आखाडा साधना आणि आत्मसंयमावर भर. अग्नी आखाडे शक्ती उपासक. अतल आखाडा शक्ती आणि अग्नितत्वाचे उपासक. बारावा अवाना आखाडा तांत्रिक आणि शिव उपासकांचा गट. तेरावा अग्नी आखाडा अग्नी आणि यज्ञ परंपरेचा प्रचार. असे अनेक आखाड्यांचा आपला स्वतंत्र ध्वज, गुरुपरंपरा आणि शिष्य संबंध असतो. कुंभमेळ्यात शाही स्नान करताना या आखाड्यांचे अलौकिक दृश्य पाहायला मिळते, जिथे नागा साधूंपासून ते महंतापर्यंत सर्व सामील होतात, परंतु ते माहिती देत नाही, ज्ञानवर्धक माहिती दाखवली जात नाही. कुंभमेळ्यात मुळात आपल्या जगातील सर्वात मोठ्या आध्यात्मिक आध्यात्मिक मेळाव्याला बदनाम करण्याचे हे लोक प्रयत्नशील असतात. कुंभमेळ्यात असे काही दुर्मिळ साधू येतात, ते हिमालयाचे गिरिकंदरात राहतात, तपस्या, ध्यान साधना करतात. दिव्य आणि अलौकिक अशी साधना असते. ते नेहमीच ध्यानात मग्न असतात आणि कुंभमेळा संपला की निघून जातात पुन्हा आपल्या साधनेकरता. मित्रांनो, आजची कुंभमेळा documentary कशी वाटली? आवडल्यास शेअर करा आणि असेच संस्कृतीवर प्रेम वाढावे असेच ज्ञानवर्धक व्हिडिओ पाहण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हर हर महादेव.